काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री सुनील सदानंद पोद्दार, राहणार डोंबिवली, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुनीलदादा सांगतात, श्रीराम. खूप वर्षांपूर्वीचा हा श्रींच्या कृपेचा अनुभव आहे. झाले असे की एका शनिवारी काही कारणाने मानसिकदृष्ट्या मी थोडा अस्वस्थ होतो. म्हणून संध्याकाळी जवळच राहणाऱ्या श्रींचेच भक्त असलेल्या एका स्नेहांकडे गेलो. उद्देश हा की श्रींच्या संबंधीच बोलणे होऊन मन शांत होईल. तसे मध्ये मध्ये एखाद्या शनिवारी ते आणि मी संध्याकाळी पाय मोकळे करायला म्हणून बाहेर पडत असू. पण त्यामागील मुख्य उद्देश श्रींच्या विषयीच संवाद करून अनुसंधान साधणे व शनिवार असल्याने त्यांच्याबरोबर मारुतीच्या दर्शनास जाणे. त्या काळात त्यांना काही अडचण असल्याने त्यांच्या कोणा नातेवाईकांनी सांगितल्यानुसार ते दर शनिवारी मारुतीरायापुढे थोडा गूळ व बेलाची पाने वाहत असत. वस्तुतः मी सुरुवातीपासूनच नामाव्यतिरिक्त काही म्हणजे काहीही करत नाही. पण का कोणास ठाऊक, त्या दिवशी मलाही वाटले की आपण देखील त्यांच्याप्रमाणेच मारुतीरायापुढे गूळ व बेलाची पाने अर्पण करावी. म्हणून आम्ही त्यांच्या घरून निघालो व प्रथम आमच्या डोंबिवली येथील टिळकनगर केंद्रातील श्रींच्या उपासना केंद्रात गेलो. तसे पाहता पूर्वी मी उपासना केंद्रात वारंवार जात असे. तिथे गेल्यावर श्रींना नमस्कार करून ठराविक माळा पूर्ण करून परत निघताना श्रींना पुन्हा नमस्कार करून प्रत्येक वेळी अर्पणपेटीत दहा रुपये अर्पण करण्याची माझी पद्धत होती.
त्या काळी अस्मादिकांच्या पाकिटात कधी भरपूर पैसे असत तर कधी अगदी नावापुरतेच पैसे असत. परंतु काही नसे त्याचे घरी पण कुबेर लोळे दारी, तो वाटेल तेची करी ऐसा नाही पाहिला. असे सद्गुरू पाठीशी आहेत या भावनेने त्याचे काही वाटतही नसे. असो. नेहमीच्या सवयीप्रमाणे त्या दिवशीदेखील मी श्रींना दहा रुपये अर्पण करण्यासाठी पाकीट उघडले असता लक्षात आले की पाकिटात केवळ दहा रुपयाची एकच नोट व काही चिल्लर एवढेच शिल्लक आहे. रुपये दहाची एकच नोट श्रींना अर्पण केल्यास पाकिटात चिल्लर पैशांखेरीज काहीच शिल्लक राहणार नाही असा विचारदेखील माझ्या मनाला न शिवल्याने राहिलेली रुपये दहाची नोट मी श्रींच्या चरणी अर्पण केली व आम्ही तिथून मारुतीरायाच्या मंदिराकडे निघालो. वाटेत असलेल्या एका किराणा मालाच्या दुकानात स्नेहांनी मारुतीरायाला अर्पण करण्यासाठी गूळ घेतला. गूळ अर्पण करण्याची इच्छा मला देखील झाली असल्याने मी देखील गूळ मागितला. आपल्या पाकिटात शिल्लक असलेली दहा रुपयांची नोट आपण श्रींना अर्पण केलेली असून आता पाकिटात केवळ काही चिल्लर पैसेच शिल्लक आहेत याचा मला विसर पडला व मी खिशातून पाकीट बाहेर काढले. आता पाकीट उघडल्यावर माझी फजिती होणार होती. परंतु मातृहृदयी भक्तवत्सल श्रींना आपल्या लेकराची फजिती झालेली कशी पाहवेल सांगा? मी पाकीट उघडले असता दयासिंधू श्रींनी त्यात रुपये दहाची एक नोट ठेवलेली होती. दुकानदाराला ती नोट देऊन झाल्यावर एकदम माझ्या लक्षात आले की अरे, आपल्या पाकिटात तर चिल्लर पैशांशिवाय काहीच पैसे शिल्लक राहिले नव्हते. माझ्या माऊलीने माझी लाज राखली होती. क्षणात कंठ दाटून आला, मन गहिवरून गेले, नेत्रात अश्रू आले. खरंच त्यांच्याएवढे करुणामय कोणी आहे का? श्रीराम समर्थ. साधक हो, श्री महाराज एकदा म्हणाले, खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतो असा माझा अनुभव आहे. आपला देह आणि आपला प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात वागावे, म्हणजे आपल्याला कधी कमी पडणार नाही. श्रींच्या या वचनाचे तंतोतंत अनुसरण सुनीलदादा करत असल्याने शिल्लक राहिलेली एकच दहाची नोट देखील श्रींना अर्पण करताना दादांच्या मनात थोडा देखील विकल्प आला नाही. कारण दाता एक श्री रघुनंदन वरकड लंडी देईल कोण. हे सोडोन आम्ही जन कोणाप्रती मागावे. ही निष्ठा. अहो परमार्थात ही निष्ठाच कामाला येते. अहो दादांसारखी अशी बावन्न कशी निष्ठा अंगी बाणली तर आपल्याला देखील समर्थ वचनाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही एवढे नक्की. साह्य आम्हासी हनुमंत, आराध्य दैवत श्री रघुनाथ. श्री गुरु श्री राम समर्थ, काय उणे दासासी. श्री राम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.